नमस्कार, मी उज्ज्वला. पावसाळा चालू झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारची भरपूर भजे खाल्लेत, पण आज खाणार आहोत ब्रेड पकोडा. हा जो ब्रेड पकोडा आहे बाहेर गाड्यावर मिळतो त्याहीपेक्षा एकदम छान मस्त चविष्ट केलेला आहे आणि घरी केलेला आहे, त्यामुळे स्वच्छतेची काळजी तर घेतल्याच जाते. यामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात, ते म्हणजे आतमधले सारण, वरचे जे कवर आहे ते आणि तळतानाची काळजी. या तिन्ही गोष्टी मी या व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित सांगितलेल्या आहे, त्यासाठी व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायला हे विसरू नका. चला तर बघूया आजची रेसिपी. आतमधले सारण करण्यासाठी मी या ठिकाणी पाच उकडलेले बटाटे घेतले, याची साल काढून घेतलेली आहे. आता हे बारीक करून घेते. फार असा बारीक लगदा नाही करायचा, हाताने थोडंसं जाडसरच कुस्करून घेतले, कारण भाजीला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये छोट्या छोट्या पळीने दोन पळ्या तेल टाकले. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये एक चमचा धने जाडसर कुटून घेतले ते टाकून दिले, अर्धा चमचा जिरे. हे दोन्ही चांगले असे परतून घ्यायचे मिडियम गॅसवरती. त्यानंतर मी तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा जाडसर कुटून घेतल्या, त्या यात टाकून दिल्या. आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसल्यास तुम्ही लाल तिखटही टाकू शकता एक चमचा भरून. हे बघा, एकदम छान आणि मस्त कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं की त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा भरून आमचूर पावडर. आता आमचूर पावडर जर नसेल तर अर्धा लिंबू पिळून घेऊ शकता. सोबतच गरम मसाला अर्धा चमचा, पाव चमचा हळद. आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदम कमी गॅसवरती परतून घ्यायचं. त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आणि जे बटाटा आपण हाताने कुस्करून घेतलेलं होतं ते संपूर्ण बटाटे यात टाकायचं. यात कांदा वगैरे बिलकुल टाकायची आवश्यकता नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर एक कांदा या मसाल्यासोबत परतून घेऊ शकता. आता हे सर्व बटाटे या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. फार असं याला वाफ वगैरे आणून द्यायची नाही आहे, फक्त या मसाल्यामध्ये हे बटाटे मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं किंचित यासोबत ते गरमच होतं ऑलरेडी. मी आता हे मिक्स करून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे बटाट्याची भाजी थोडीशी फोडणी देऊन तयार करून घेतली की आतमधलं जे सारण आहे त्याची चव छान लागते, कच्चे कच्चेपणा लागत नाही कच्चंच बटाटा जर घेतलं तर. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ब्रेड पकोडा करून बघा, खूप छान आणि मस्त चव लागते. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. ही भाजी आता तयारच झालेली आहे. यामध्ये छोटीशी लिंबाची फोड पिळून घेते. आमचूर पावडर टाकलेला आहे आपण म्हणून छोटीशी लिंबाची फोड पिळली. आमचूर पावडर नसेल तर मोठी फोड पिळून घ्या लिंबाची. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाच सहा पुदिन्याचे पानं टाकून घेते. ही भाजी थंड करायला ठेवून देते. आता वेळ असेल तर पॅनमध्येच थंड होऊ द्या, वेळ जर नसेल तर ताटात काढून थंड करून घेऊ शकता. आता दुसरी स्टेप कंप्लीट करून घेऊ. एका बाउलमध्ये मी एक कप भरून बेसन पीठ घेतले. घरात रेग्युलर आपण जे भज्यासाठी वगैरे बेसन पीठ वापरतो तेच बेसन पीठ घेतलेले आहे.
आता याचे बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी ज्या कपाने बेसन पीठ घेतले त्याच कपाने एक कप भरून पाणी घेतले. थोडेसे पाणी यात टाकून दिले की मिक्स करून घेऊ. यात गाठी वगैरे तयार होऊ द्यायचे नाही, त्यासाठी थोडे थोडे पाणी टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. असे बॅटर तयार झाले की त्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून एकदम मस्त असे पतले बॅटर तयार करून घ्यायचे. फार पतले नाही करायचे आणि फार घट्टसुद्धा नाही करायचे. मी तुम्हाला चमच्याने दाखवून देते ते किती घट्ट किती पातळ करायचे ते. म्हणजे आपण ब्रेड पकोडा तळत असताना ब्रेडच्या वरती छान असे कोट झाले पाहिजे. हे बघा, चमच्याची बॅक साईड अशा पद्धतीने कोट होती, कारण जास्त जाडसरही थर बसला नाही पाहिजे आणि जास्त पतलाही थर नाही बसला पाहिजे. अशा पद्धतीने बॅटर भिजवून घ्यायचे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊ, त्यामुळे याची जी चव जी आहे खूप छान आणि मस्त लागते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. ब्रेड पकोड्याचे कवर जे आहे म्हणजे वरचे आवरण जे आहे ते क्रिस्पी होण्यासाठी सोडा वगैरे बिलकुल वापरणार नाही आहे. तर यामध्ये टाकून घ्यायचे दोन ते तीन चमचे तेल. जे तेल आपण तळण्यासाठी वापरणार आहे तेच तेल टाकायचे, थंड तेल टाकून द्यायचे. आणि हे छान असे टेस्टी होण्यासाठी यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. पाव चमचा ओवा घेतला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर जर नसेल तर अर्ध्या लिंबाची फोड पिळून घेऊ शकता, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले यामध्ये टाकून देऊ. यामुळे जे आवरण आहे किंवा जे कवर आहे एकदम टेस्टी आणि मस्त होते. आता हे मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने हे बॅटर तुम्ही तयार करत नसाल तर अशा पद्धतीने तयार करून ब्रेड पकोडा करून बघा, खूप छान आणि मस्त लागतो. बॅटर एकदम छान मस्त तयार झालेले, पण किंचित थोडेसे घट्ट वाटू लागले म्हणून दोन तीन चमचे पाणी मी आणखीन टाकून देते. एक कप बेसन पिठासाठी जवळपास एक कप पाणी लागलेले, त्यातले फक्त दोन तीन चमचे उरलेले आहे. आता बेसन पीठ कसे त्यानुसार दोन चार चमचे पाणी कमी जास्त लागू शकते. ब्रेड पकोड्यातले सारण लवकर थंडे व्हावे म्हणून मी ताटामध्ये काढून घेतले. आता तुम्हाला त्याहीपेक्षा पटकन थंडे व्हावेसे वाटत असेल तर फ्रीजमध्ये ताट तुम्ही थोडा वेळ ठेवू शकता. अगदी हातात घेऊन ब्रेडला लावण्याजोगी थंड झाली पाहिजे, हाताला चटके वगैरे बसायला नाही पाहिजे. आता ब्रेडला सारण लावून घेऊ. ब्रेडच्या अगदी कानाकोपऱ्यात हे सारण लागले गेले पाहिजे, म्हणजे ब्रेड पकोड्याची जी चव आहे ती खूप छान आणि मस्त लागते. कुठे सारण आहे कुठे नाही असे नाही करायचे. आणि हे सारण अगदी कानाकोपऱ्यात एकदम छान आणि मस्त लावण्यासाठी सुद्धा एक छोटीशी ट्रिक आहे, ती तुम्ही वापरू शकता, ती मी सांगतेच पुढं. हे बघा, छान असं लावून घेतलं की दुसरा ब्रेड त्यावरती ठेवायचा आणि अलगद असा दाबून घ्यायचा. आता हे कट करून घ्यायचं. मी या ठिकाणी ब्रेड पकोडा जसा बाहेर मिळतो तसा त्रिकोणी कट करून घेणार आहे. तुम्ही मात्र तुम्हाला जसा आवडतो त्यानुसार कट करून घेऊ शकता. चौकोनीही करू शकता, त्रिकोणी करून त्याचे पुन्हा डबल छोटे छोटे आणखीन दोन भागही करू शकता. ब्रेडच्या अगदी कानाकोपऱ्यात सारण लागण्यासाठी पाण्यामध्ये हात ओला करून घ्यायचा आणि जे सारण आहे ते असे किंचित थोडेसे पतले करून घ्यायचे. एकदा दोनदा पाण्यात हात डुबवून असे सारण किंचित पतले करून घ्यायचे आणि ब्रेडच्या अगदी कानाकोपऱ्यापर्यंत लावून घ्यायचे. पूर्ण सारण तुम्ही एकदाच पतले करून घेऊ शकता, पण बऱ्याच वेळा सारण आपण नंतरही उपयोगात आणतो, त्यामुळे एकदाच पतले करून घ्यायचे नाही. थोडे थोडे करून पतले केले की एकदम छान आणि मस्त असे ब्रेड पकोडे तयार होतात. मी या ठिकाणी एवढे ब्रेड पकोडे तयार केले, आता तळून घेऊ.
आता तिसरी स्टेप म्हणजे ब्रेड पकोडा तळून घेणे. जे तयार केलेले बॅटर आहे त्यामध्ये ब्रेड पकोडा असा डुबून घ्यायचा, अलगद डुबून घ्यायचा सर्व बाजूने आणि एकदम छान मस्त पतली कोटिंग यावरती बसली गेली पाहिजे. आता हा तेलात सोडून देऊ. तेल चांगले कडकडीत गरम पाहिजे. फुल गॅसवरती हा ब्रेड पकोडा तेलात टाकून दिला की या ठिकाणी एक ट्रिक वापरायची, ती म्हणजे हा ब्रेड पकोडा पूर्णपणे एकदाच तळायचा नाही, हाफ फ्राईड करून घ्यायचा. म्हणजे जवळपास एका बाजूने सात आठ सेकंद, दुसऱ्या बाजूने सात आठ सेकंद हा ब्रेड पकोडा तळला की नंतर काढून घ्यायचा. आता अजून कच्चा आहे, लगेच खायला घ्यायचा नाही, अजून एक स्टेप बाकी आहे. हे बघा, सर्व मी असे हाफ फ्राईड करून घेतले. आता हा कलर कसा आहे तो बघा आणि नंतर तळल्यानंतरचा कलर बघा. अशा प्रकारे ब्रेड पकोडा तळून घेतला तर तो खूप छान आणि मस्त अगदी वरचे जे आवरण आहे ते अगदी खुसखुशीत तयार होते. आता ब्रेड पकोडा तळत असताना दोन दोन ब्रेड पकोडे तेलात टाकून घेऊ शकता. कढई मोठी असेल तर चार पाचही टाकून घ्या. आणि तेल आतासुद्धा एकदम कडकडीत गरम पाहिजे. फुल गॅसवरती जवळपास एका बाजूने दीड ते दोन मिनटं तळून घेतलं की नंतर पलटून घ्यायचं. आणि कलरमधला चेंज बघू शकता तुम्ही ह्या ब्रेड पकोड्याचा आणि ह्या दुसऱ्या आता त उलटत आहे त्याचा. दोन्ही बाजूने छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. दीड ते दोन मिनटं एका बाजूने, दीड ते दोन मिनटं दुसऱ्या बाजूने. जास्त वेळ लागत नाही ब्रेड पकोडा तळायला. मी आता हे तळून घेते. तुमच्याकडे कोणी पाहुणे वगैरे येणार असेल किंवा बड्डे पार्टी वगैरे असेल तर असे हाफ फ्राईड ब्रेड पकोडे तयार करून ठेवायचे आणि वेळेवरती नंतर असे फुल तळून घ्यायचे. हे बघा, तीन एक मिनटामध्ये ब्रेड पकोडा तळून तयार होतो. मी आता हे ब्रेड पकोडे काढून एका चाळणीमध्ये ठेवते, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे तेही निथरून जाते. अशाच प्रकारे मी राहिलेले ब्रेड पकोडेही तळून घेते. खूप छान आणि मस्त होतात. या ठिकाणी मी एवढे ब्रेड पकोडे तयार करून घेतले. एकदम छान आणि मस्त हे ब्रेड पकोडे तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. मी एक ब्रेड पकोडा कट करून दाखवते, म्हणजे आतमधले सारण एकदम छान आणि मस्त इव्हनली पसरवले गेलेले आहे ते कळते. बघा, एकदम छान आणि मस्त आहे. आता हे तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता, म्हणजे पुदिना आणि हिरवी मिरचीची जी चटणी असते हिरवी त्यासोबत खा किंवा चिंच गूळ खजूरची चटणीसोबतही खाऊ शकता. आणि या दोन्ही चटण्या जर नसेल तर सॉस असतो टोमॅटो सॉस, त्यासोबतही खाऊ शकता. खूप छान आणि मस्त लागतात हे ब्रेड पकोडे. मी सांगितलेली माहिती, टिप्स, ट्रिक कशा वाटल्या हेही सांगायला विसरू नका. आवडलेली रेसिपी तर लाईक करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.